या अडीच अक्षरांच्या प्रेमानं दोन जीव एकत्र येतात. एवढंच नाही तर या अडीच अक्षरांनी जग जिंकता येतं असं म्हणतात, ते काही खोटं नाही. आतापर्यंत जगामध्ये घडलेल्या प्रेमकथांमधून असं लक्षात येतं की प्रेमाचे अनेक रूप आहेत, अनेक रंग आहेत, अनेक अर्थ आहेत. माझी एक ही कविता आहे, प्रेम एक कोडे. हे अजून कोणाला सुटलेलंच नाहीये. प्रेम एक कोडे. प्रेमाला रंग नाही, प्रेमाला रंग नाही, प्रीतीचा सुगंध आहे. प्रेमाला रंग नाही, प्रीतीचा सुगंध आहे. प्रेम म्हणजे छंद नाही, जीवनाचा आनंद आहे. प्रेमाला उपमा नाही, प्रेमाला उपमा नाही, भावनांचा मुलामा आहे. प्रेम म्हणजे वासना नाही, जीवनाची कामना आहे. प्रेमाला ठाव नाही, भक्तीचा भाव आहे. प्रेमाला ठाव नाही, भक्तीचा भाव आहे. प्रेम म्हणजे डाव नाही, जीवनाचा अनुभव आहे. प्रेमाला धर्म नाही, प्रेमाला धर्म नाही, जाणीवेचे मर्म आहे. प्रेमाला धर्म नाही, जाणीवेचे मर्म आहे. प्रेम केवळ कर्म नाही, प्रेम केवळ कर्म नाही, मानवतेचा धर्म आहे.